बडनेरा रेल्वे स्थानकावर रेल्वे कर्मचारी बडनेरा अमरावती व वॅगन रिपेअर वर्कशॉप बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भोजनदान सहायता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त देशभरातून नव्हे तर विदेशातून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लाखोंच्या संख्येने अनुयायी नागपूर येथील दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या आस्थेने येत असतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या 2 ते 3 दिवसाआधीपासून हजारो अनुयायी नागपूर येथे दाखल होतात. अनेक जेमतेम परिस्थितीत असलेल्या अनुयायांकडे परतीच्या प्रवासात भोजनाची व्यवस्था नसते. लहान लहान मुलाबाळांसह ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. या अनुयायांची अडचण लक्षात घेऊन गेल्या अनेक वर्षापासून बडनेरा रेल्वे कर्मचारी व वेगन रिपेअर वर्कशॉप यांच्या वतीने रेल्वे स्थानकावर भोजन सहायता उपक्रम राबवित आहेत. यावर्षी सुद्धा बडनेरा रेल्वे स्थानकावर भव्य प्रमाणात भोजन सहायता उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात रेल्वे कर्मचाऱ्यांच्या महिला भगिनींनी अथक परिश्रम घेतले. या उपक्रमाचा हजारो नागरिक व आंबेडकरी अनुयायांनी लाभ घेतला.
गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. अरे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी आयोजकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
रेल्वे कर्मचारी बडनेरा अमरावती तथा वॅगन रिपेअर वर्कशॉप बडनेरा यांच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भोजन सहायता कार्यक्रमाचं आयोजन केले होतं आणि या संदर्भात माझ्यासोबत आहेत येथील कर्मचारी.
सर्वांना जय भीम. माझं नाव तुषार ज्ञानेश्वर अडकणे. मी रेल्वेमध्ये कार्यरत आहे. सर्व माझे सहकारी मित्र आणि समस्त रेल्वे कर्मचारी बडनेरा अमरावती तसेच वॅगन वर्कशॉप कर्मचारी यांच्याद्वारा 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पवित्र दीक्षाभूमीवरून वापस येणाऱ्या सर्व धम्म अनुयायी यांना इथे भोजनदानाचं आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण खूप भव्य दिव्य असं भोजनदानाचं आयोजन इथे केलं गेलं आणि सर्व सर्व कर्मचाऱ्यांच्या अनुदानातून ही नेहमी केलेली कृती आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा मी सर्वांच्या आमच्या कर्मचारी वर्गांकडून एक सहायता म्हणून केलेलं कार्य आणि सर्वांकडून या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा उपक्रम आपण किती वर्षापासून राबवता?
मागील सर, हा उपक्रम आम्ही 10 ते 12 वर्षापासून सतत सातत्याने करत आहोत आणि याला सर्व कर्मचारी वर्गांनी भरभरून साथ दिला आणि सर्वांना प्रतिसाद असल्यामुळं हे कार्य सफल दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप चांगल्या प्रकारे सफल झालं.
काय ताई, नाव काय आपलं?
माझं श्वेता शैलेंद्र चुनारकर.
हां, या कार्यक्रमासंदर्भात आपण काय सांगणार?
हा कार्यक्रम आम्ही गेल्या 20 वर्षापासून राबवतो आणि जे दीक्षाभूमीवरून गोरगरीब लोक येतात, त्यांच्याकडे कधी कधी कुठलीच सोय नसते, तर म्हणून त्यांना थोडीशी मदत म्हणून आम्ही हा भोजनदानाचा कार्यक्रम करतोय. धन्यवाद. जय भीम.
कर्मचारी बडनेरा अमरावती तथा वॅगन रिपेअर वर्कशॉप बडनेरा यांच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज इथे भोजन सहायता कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि या संदर्भात माझ्यासोबत इथं एक महिला आहेत, जे इथं श्रमदान करीत आहेत. ताई, नाव काय आपलं?
माझं नाव सर वंदना घनश्याम रहाटे.
अच्छा, ह्या जो भोजन सहायता कार्यक्रम आहे, हा किती वर्षापासून आपण इथं राबवतो?
हा कार्यक्रम सर आम्ही 20 वर्षापासून राबवत आहोत. हे नागपूरला जे लोक जातात दीक्षाभूमीवर, पावन दीक्षाभूमी आहे आमची, तर तिथून येणाऱ्या लोकांसाठी आमचा उद्देश हाच आहे की एवढ्या लांबून येतात आणि लांबपर्यंत जातात, तर त्यांचं मन तृप्त व्हावं ही आमची अपेक्षा आहे. आणि ते 20 वर्षापासून हा उपक्रम आमचा रेल्वे कर्मचाऱ्यांचा ह्या ठिकाणी आम्ही चालवत आहोत.
कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं व माय. दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय. मग दिल्लीचं दालन फुलं व माय. एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय. मग कुणी नाही केलं भलं.
माय, अगं दिल्लीचं दालन फुलव माय.
ताई, नाव काय आपलं?
माझं श्वेता शैलेंद्र चुनारकर.
हा, या कार्यक्रमासंदर्भात आपण काय सांगणार?
हा कार्यक्रम आम्ही गेल्या 20 वर्षापासून राबवतोय आणि जे दीक्षाभूमीवरून गोर
कर्मचारी बडनेरा अमरावती तथा वॅगन रिपेअर वर्कशॉप बडनेरा यांच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज येथे भोजन सहायता कार्यक्रमाचे आयोजन.
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.